युवक मंडळ पुसदद्वारा संचालित वसंतराव नाईक माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय पुसद येथे नवरात्री उत्सवाचे औचित्य साधून अष्टमीच्या दिवशी कन्यापूजनाचा सोहळा घेण्यात आला. भारतीय संस्कृतीतील यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता या उक्तीप्रमाणे नवरात्रीतील अष्टमीचे महत्त्व लक्षात घेऊन माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर वृंदांनी शाळेतील सर्व विद्यार्थिनींचे पाय प्रक्षालन करून हळद कुंकू लावून विद्यार्थिनींना नमस्कार केला. मुलींचे भारतीय संस्कृतीतील महत्त्व, मुलींना समाजात योग्य मान सन्मान मिळावा, मुलगी ही आपल्या मातेसमान नव्हे तर देवी समान आहे, हा संदेश कन्यापूजनाच्या माध्यमातून शाळेतील मुलांमध्येच नव्हे तर समाजामध्ये रुजविण्याचा एक छोटासा प्रयत्न मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याद्वारे करण्यात आला. या कन्यापूजनाची संकल्पना युवक मंडळ पुसदचे सचिव, आमचे मार्गदर्शक माननीय श्री विजयभाऊ जाधव व शाळेचे नवोपक्रम मुख्याध्यापक माननीय श्री अनिल कुर्मे सर यांच्या संयुक्त विचारातून साकार करण्यात आली.